राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाचे चिन्ह घेऊन उभे असलेले आपले उमेदवार परतूर नगर परिषद दोनशे दोन हजार पंचवीसच्या करता आणि चव्हाणजी, नितीन जेथलियाजी, रवींद्र तौरजी, बरिरामजी कडपे, चंद्रकांतजी कारके, अविनाश करता अनेक महत्वाच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न मी आणि आमच्या महायुतीच्या सरकारने केलेला. त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला सगळ्यांना सांगेन, ह्या मागासवर्गीय समाजाच्या करता बार्टी काढलं, मराठा समाजाच्या करता सारथी काढलं, माझ्या ओबीसी समाजाच्या करता महाज्योती काढलं, आमच्या आदिवासी समाजाच्या करता आरटी काढलं. त्याचबरोबर काही समाजाच्या करता आम्ही माझ्या माहितीप्रमाणे अमृत काढलं. आणि मला बरेच वर्ष अल्पसंख्याक समाज म्हणायचा की दादा आमच्याकरता तरी काहीतरी काढा. आम्ही त्यांच्याकरता मार्टी संस्था काढली. मार्टी संस्था काढून त्या माध्यमातनं माझ्या मुस्लिम समाजाच्या मुलांना मुलींना कसं आपल्याला स्वतःच्या पायावर उभं करता येईल, कशी त्यांना संधी देता येईल. मग काही काही भागामध्ये आपले शादीखाने असतात, वेगवेगळ्या भागामध्ये काम करत असताना मित्रांनो, मी परतूरच्या परिसरामध्ये येत असताना तुम्ही कधीतरी तुमचे नातेवाईक कुणी असले तर एकदा बारामतीमध्ये येऊन बघा. गेले काही वर्ष बारामती शहर माझ्या ताब्यात नागरिकांनी दिलेले आहे. अतिशय उत्तम अशा प्रकारचं शहर, हिरवीगार झाडी, स्वच्छ रस्ते, सकाळी सहा वाजले की रस्ते झाडून चकाचक होत असतात. कचरा तुम्हाला फार कमी पाहायला मिळेल, जवळपास नाहीच. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अतिशय चांगली, लोकांना फिरायला, लहान मुलांना खेळायला मैदानं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं उद्यानं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची खेळणी, त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांना देखील ज्या काही त्यांच्या मूलभूत गरजा असतात त्या भागवण्याच्या करता काही निर्णय, आमच्या मागासवर्गीय समाजाच्या करता गोरगरिबांना हक्काची घरं देण्याकरता माझा पंतप्रधान आवास योजना योजना मुख्यमंत्री त्याच्यामध्ये आमची जी काही योजना आहे ती ह्या दोघांची सांगड घालून आम्ही लोकांना ती घरं बांधून देतो. खूप गोष्टी करतायत. केंद्राच्याही अनेक योजना आहेत, माझ्या राज्याच्या पण अनेक योजना आहेत, त्या आपल्याला परतूरमध्ये राबवायच्या. आता गेले तीन चार वर्ष, चार वर्ष झाले असतील ना चीफ ऑफिसर, आता नितीन बोलत असताना त्याने काय सांगितलं, इथं अधिकारीच टिकत नाही. मित्रांनो, माझ्याकडे अधिकारी एखादा घेतला तर तीन वर्ष तो कलेक्टर टिकतो, तीन वर्ष तो सीईओ टिकतो, जिल्हा परिषदेचा सीईओ पण आणि नगरपालिकेचा चीफ ऑफिसर पण. घेताना चांगले अधिकारी, टाळी एका हाताने वाजत नाही.
तुम्ही लोकांनी इथं बसणाऱ्या सगळ्यांनी किती चांगलं काम करायचं ठरवलं आणि अधिकाऱ्यांची साथ नसेल तर त्या कामाला अर्थ राहत नाही. आणि म्हणून प्रशासनाची जोड देखील तिथं चांगल्या प्रकारची असावी लागते. मगाशी बोलत असताना अनेक विकास कामांच्या संदर्भामध्ये आमच्या नितीननी त्या बाबतीतला उल्लेख केला. नितीननी सांगितलं की यावेळेस आम्ही आमच्या घरातल्या कुणालाच प्रतिनिधित्व दिलं नाही. जेटली साहेबांनी ठरवलं की इतरांना संधी मिळाली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही आम्हाला खासदारकीला, आमदारकीला वेगवेगळ्या ठिकाणी मदत करता, मग आम्ही कार्यकर्त्यांना मदत नाही का करायची? शेवटी कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो, त्यालाही मान सन्मान मिळाला पाहिजे, त्यालाही तिथं विकासाची कामं करता आली पाहिजे. आणि त्याच्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, माझ्या बारामतीमध्ये मी जशा प्रकारे मेहनत केलेली आहे, स्थानिक लोकांनी आम्हाला भरभक्कम साथ दिलेली आहे आणि आज राज्यामध्ये बारामती शहर एक विकासाचं मॉडेल म्हणून ओळखलं जातं. मित्र, हे शक्य आहे, हे अशक्य नाहीये. मी कुठलं तरी दुसरं कुणाला तरी येऊन परतूरला सांगत नाही, मी माझ्या इथं करून दाखवलंय. तालुक्याचं ठिकाण उत्तम केलंय. फक्त तालुक्याचं नाही, पिंपरी चिंचवडमध्ये तुमचे काही लोक असले तर त्यांना विचारा, पंचवीस वर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिका माझ्या ताब्यात होते. एवढे रुंद मोठे चांगले रस्ते केलेत, फ्लायओव्हर केले, डबल फ्लायओव्हर केले. आता मेट्रोचं काम चाललंय, काही मेट्रो सुरू झालेली आहे, बी आर टी सुरू केलेली आहे, पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट चांगली देण्याचा प्रयत्न करतोय. वेगवेगळ्या गोरगरिबांना उंच उंच इमारती त्या ठिकाणी बांधलेल्या आहेत, त्याच्यामध्ये झोपडपट्टीमध्ये राहत असणाऱ्या गरिबाला हक्काचं घर मिळवून दिलेलं आहे. एस आर एच्या योजना राबवलेल्या आहेत. हे करता येतं, इच्छाशक्ती पाहिजे आणि तुम्हाला राज्य सरकारच्या साथ पाहिजे, निधी पाहिजे. सुरेश जेटली इतके दिवस काम करत असताना कधी काँग्रेसचं सरकार होतं त्या काळामध्ये त्यांना निधी मिळाला, त्याबद्दल दुमत नाही, परंतु नंतरच्या काळामध्ये थोडंसं निधीच्या बद्दलची कमतरता भासली. मी आज तुम्हाला सांगतो, आज आम्ही तुम्हाला जे उमेदवार दिलेले आहेत, घड्याळाचं चित्र ते आहे. उद्याच्या दोन तारखेला कुठलाही नात्यागोत्याचा विचार न करता घड्याळाचं चित्राचं बटन दाबा. मी आपल्याला सांगतो, उद्याच्या पाच वर्षाच्या करता मी तुम्हाला निधीची कमतरता पडू देणार नाही, पण काम दर्जेदार झालं पाहिजे. मी माझ्या भागामध्ये तर सरळ जाहीरपणे पुणे जिल्ह्यात सांगतो, ज्याला कॉन्ट्रॅक्टरचं काम करायचंय त्यांनी पुढारपण करू नका, कॉन्ट्रॅक्टर बना. आणि ज्याला पुढारपण करायचंय त्यांनी कॉन्ट्रॅक्टर बनू नका, नाहीतर तीच पुढारी तीच कॉन्ट्रॅक्टर.
मोजणार अधिकारी, अधिकाऱ्यावर ह्याचा दबाव, मग कामाचा दर्जा राहत नाही. कामाचा दर्जा केव्हा राहतो? दोरी वंब्यात काम आहे का, त्याच्यामध्ये कुठली काय अडचण आहे का, हे जर त्याच्यातला तज्ज्ञ काम करत असेल तर ते त्या ठिकाणी राहत असतं. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, जे मी बारामतीमध्ये घडवलं, जे मी पिंपरी चिंचवड सारख्या मोठ्या शहरामध्ये नियोजनबद्ध पद्धतीनं शहर ते उभं केलं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली, स्वच्छतेची त्या ठिकाणी व्यवस्था केली, तेच मॉडेल घेऊन आपल्याला आता राज्यभर त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. म्हणूनच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या निमित्तानं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तुम्ही साथ दिली तर तिथं आम्ही बदल घडवून आणू. आम्हाला.